नमस्कार, आपण पाहता Aawaj vanchit bahujanancha. नमस्कार, बातमी आहे उल्हासनगर येथून. यशवंत विद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. कल्याण प्रतिनिधी प्रदीप जाधव. उल्हासनगर येथील यशवंत विद्यालयामध्ये शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यशवंत विद्यालयाच्या माध्यमिक विभागातील शिक्षकेतर कर्मचारी श्री मोहन पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत व देशभक्तीपर गीतांनी परिसर भारावून गेला. या कार्यक्रमास श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री डॉक्टर विलास चौधरी, सचिव श्री सुधाकर ढाके, माजी अध्यक्ष नाना सावंत, संस्थापक श्री दिलीप सपकाळ, सभासद श्री गणेश क्षीरसागर, अंतर्गत हिशेब तपासणी श्री राजेश भंगाळे, तसेच रोटरी क्लब ऑफ विठ्ठलवाडीचे अध्यक्ष श्री दयाळ जयसिंघानी यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय बालवाडी, प्राथमिक व माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी आपल्या भाषणातून प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना देशसेवेसाठी प्रेरित केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या शिक्षक वर्गाने विशेष परिश्रम घेतले.
परीक्षेत ही प्रथम आलेली आहे. माननीय सचिवांना विनंती आहे की त्यांनी श्री डाके सर प्राजक्ताला तिच्या पालकांसमवेत बक्षीस प्रदान होत आहे. समोर बघ. दोन वर्षी दोन वर्ष आपण दुसऱ्या वेगळ्या विद्यार्थ्यांना गेलेलं आहे. तर हे देताना आम्ही सर्व शिक्षक एक सविचार करून की का द्यायचं, त्या विद्यार्थ्यांमध्ये काही गुण असले पाहिजे. तर
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा।
ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी। कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं। हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना। हेलमेट पहने लाठी पकड़े चलते थे वो शान से, जालिम कांपे थर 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 सुनकर उनका नाम रे।